मतदान घेण्यासाठी एवढी घाई का? अ, विरोधकांचा असाही आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत आहे.
एका घरात बहात्तर लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे?
काय?
एका घरात बहात्तर लोकांची यादी आहे, सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे? ज्या ठिकाणी ज्या एक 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 ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत, मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे.
वोटिंग झालेले आहेत, Raj Thackeray ंनी रद्दी दाखवली ज्याच्यामध्ये दुबार मतदान असं होतं. ही नेमकी चूक कोणाची आहे? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे,
या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे ही निवडणूक आणखी पुढे ढकलावी यासाठी का आमच्यासाठी तुम्ही का प्रयत्न केला नाहीत?
म्हणजे पैसे वाटप असतील, मद्य वाटप असतील, तर हे रोखण्यासाठी निवडणूक आयोग काही प्रभावी उपाययोजना करणार आहे का?
ज्या विधानसभेच्या असू द्या, त्यामध्ये सुद्धा हे दुबार मतदार होते आणि त्यांनी मतदान केलंय, यात निवडणूक आयोगाची चूक आहे?
नाही, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत मी काही कॉमेंट्स करणार नाही.
भले सौ लोग छूट जाए, लेकिन एक बेगुनाह जो है उसे सजा नहीं होनी चाहिए.
फक्त सत्ताधारी पक्ष सोडले तर सगळे सर्वपक्षीय लोकांचा पक्षांचा विरोध असताना मतदान घेण्यासाठी एवढी घाई का? जोपर्यंत पारदर्शकता येत नाही मतदार यादीमध्ये दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत, एका एका ठिकाणी एका घरामध्ये चाळीस पंचेचाळीस लोकांनी मतदान केलं, असं असताना मग घाई का मतदान घेण्याची?
नाही, दुबार आणि तिबार मतदाराबाबत आम्ही पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे. त्याची मी प्रक्रिया आपल्याला सांगितलेली आहे. जिथे दुबार मतदार तिबार मतदार आहेत तिथे आमचे लोक संबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील, त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान करू देणार आहे.
विरोधकांचा असाही आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत आहे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करत आहे. कितपत तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, हे चुकीचं आहे. असं निवडणूक आयोग कोणाच्याही दबावाखाली काम करत नाही.
एक मिनिट.
विरोधकांनी काही आक्षेप घेतलेत की एका एका घरामध्ये चाळीस पेक्षा जास्त मतदार नोंदले गेलेले आहेत, चुकीचे पत्ते आहेत, तर त्या संदर्भात तुम्ही काही उपाययोजना करणार आहात, ती दुरुस्ती करण्यासंदर्भात काही पावलं?
नाही, हे बघा, ॲक्च्युली आम्ही आम्हाला यादी जी आहे मतदार यादी ही ॲक्च्युली Election Commission ऑफ इंडियाकडून मिळते. या यादीमध्ये आम्हाला दुबार तिबार मतदाराबाबत आम्हाला ॲक्च्युली कारवाई करता येतो, जी आम्ही केलेली आहे. सेकंडली, याच्यामध्ये काही क्लरिकल मिस्टेक्स असतील त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे, केलेल्या आहेत. आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर प्रभाग चूक ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ॲक्च्युली एका प्रभागामध्ये पाहिजे, मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेला आहे, ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे. आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे पण या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, ती सुद्धा आम्ही नाव त्यामध्ये इन्कॉर्पोरेट करतो आहे.
काही पक्षांनी काही पक्षांनी इशारे दिलेले आहेत की मतदान होऊ देणार नाही किंवा मतदान करायला जाऊ नका, अशा पद्धतीच्या जर काही बा हे आल्या घोषणा तर मग मतदानावरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम होऊ शकेल आणि मतदानाचे टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खाली येऊ शकेल.
वाघमारे साहेब, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब,
त्याबद्दल हे चिंताजनक वाटत नाही का?
आम्ही ॲक्च्युली मतदानचा टक्का टक्केवारी वाढवण्यासाठी विविध वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घेतो आहे. त्यानंतर मग जिथे दुबार तिबार मतदार आहे त्या मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतो आहे. आणि सर्व हे जे आम आमच्या स्तरावर जितकी काही आम्हाला मतदार यादीमध्ये आम्हाला ॲक्च्युली मतदार यादी जितकी स्वच्छ आम्हाला करता येईल त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करतो आहे. याशिवाय जे जिथे एका घरामध्ये अनेक मतदार दाखवले त्या संदर्भात मुख्य निर्वाचन अधिकारी यांनी याच्या आधीसुद्धा त्या संदर्भात खुलासा केलेला आहे.
वाघमारे साहेब, स्थानिक निवडणूक निवडणुकांमध्ये मतदारांना मोठ्या प्रमाणात आमिष दाखवली जातात. इकडे इकडे वाघमारे साहेब, हां, म्हणजे पैसे वाटप असतील, मद्य वाटप असतील, तर हे रोखण्यासाठी निवडणूक आयोग काही प्रभावी उपाययोजना करणार आहे का?
नाही, आम्ही याच्यामध्ये आचारसंहिताचा ऑर्डर काढलेला आहे. या आचारसंहितेच्या ऑर्डर्समध्ये मत मद्य आणि पैशाचे वाटप याच्याबद्दल सर्व प्रतिबंधक उपाययोजना केलेल्या आहे. पोलीस विभागाला प्रॉपर डायरेक्शन्स दिलेले आहेत आणि यामध्ये सर्व बँका, सर्व पत पतपेढ्या यांच्या व्यवहारावर पूर्ण लक्ष ठेवणार आहे. याशिवाय विविध प्रकारचे जे पोर्ट्स असतील, एअरपोर्ट्स असतील किंवा विविध ट्रान्सपोर्ट्स व्हेकल असतील याची या ठिकाणी सुद्धा पुरेशी उपाययोजना आम्ही करतो आहे.
वाघमारे साहेब, आता महाविकास आघाडीनं जो मोर्चा काढला होता आणि त्यापूर्वी तुमची सुद्धा भेट घेतली होती, एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय की दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत. तुम्ही सांगितलं की आता डबल स्टार केलं जाईल, त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेतलं जाईल, कुठे राहतात, नाव, पत्ता, लिंग शोधलं जाईल. मग तुम्ही हे मान्य करता का की यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभेच्या असू द्या, विधानसभेच्या असू द्या, त्यामध्ये सुद्धा हे दुबार मतदार होते आणि त्यांनी मतदान केलंय, यात निवडणूक आयोगाची चूक आहे?
नाही, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत मी काही कॉमेंट्स करणार नाहीत.
वाघमारे सर, अ, सर्वपक्षीय शिष्टमंडळाने तुमची भेट घेतलेली आणि त्या डेलिगेशनने मागण्यांचं एक पत्र दिलं होतं तुम्हाला. त्या संदर्भात तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाशी काही कम्युनिकेशन केलंय का? त्यांना काही प्रस्ताव पाठवलाय का? आणि त्या प्रस्तावाचा सध्याचा स्टेटस काय आहे? ते उत्तर कधी मिळेल आपल्याला?
नाही, याच्यामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळाने माझी जेव्हा बैठक भेट घेतली होती त्यावेळेस त्यांनी मागणी केली की ज्या मागणी केल्या त्या अनुषंगाने मी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत, जे एक जुलैपासून पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मतदार यादी मी मागितलेली आहे. मात्र त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन भारत निवडणूक आयोगाकडून मला झालेलं नाही.
वाघमारे सर, अ, सर
हाँ, आ, इसमें नाम नाम निर्देशन पत्र जो है, नाम निर्देशन पत्र दाखिल करने की डेट है दस नवंबर दो हज़ार पच्चीस। नाम निर्देशन पत्र नहीं, नाम निर्देशन दाखिल करने के लिए जो चालू करने की डेट है वो दस नवंबर दो हज़ार पच्चीस। नाम निर्देशन पत्र दाखिल करने के लिए अंतिम जो डेट है वो सत्रह नवंबर दो हज़ार दो हज़ार पच्चीस। नाम निर्देशन पत्र की जो छाननी है आ, उसकी डेट है अठारह नवंबर दो हज़ार पच्चीस। जहाँ पे अपील नहीं है वहाँ पे नाम निर्देशन पत्र पीछे लेने की अंतिम डेट है इक्कीस नवंबर दो हज़ार पच्चीस। जहाँ पे अपील है वहाँ पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की अंतिम डेट है पच्चीस नवंबर दो हज़ार पच्चीस। निवडणूक जो निवडणूक चिन्ह जो है, निवडणूक चिन्ह और final final list of contesting candidate, इसकी डेट है छब्बीस नवंबर दो हज़ार पच्चीस।
मी सांगितलं होतं
मतदान दिन की डेट है दो दिसंबर दो हज़ार पच्चीस। मत मोजनी यानी काउंटिंग काउंटिंग की डेट है तीन दिसंबर दो हज़ार पच्चीस और गवर्नमेंट गैजेट में निकाल पब्लिश करने की डेट है दस दिसंबर दो हज़ार पच्चीस।
Sir.
Good evening sir, मैं उत्तर भारतीय विकास सेना से राजेश त्रिपाठी.
सर सर एक प्रश्न होता की
अ, सर, एक क्वेश्चन है. उत्तर भारतीय विकास सेना से रजिस्टर्ड अनरिकॉग्नाइज्ड पार्टी है, चुनाव चिन्ह हमारा ऑटो रिक्शा है, तो उसके लिए क्या प्रक्रिया है?
एक मिनिट, एक मिनिट. पत्रकार नाहीये तुम्ही, पत्रकार नाहीये तुम्ही, बसा खाली.
नहीं, पत्रकार नहीं, नहीं, चुनाव चिन्ह के बारे में साहब से पूछना है.
नाही, ही पत्रकार परिषद आहे. नाही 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 नाही,
नहीं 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 नहीं, आ, आप
चुनाव चिन्ह के बारे में.
तुम्ही प्रश्न नाही विचारू शकत
रुक जाइए, आप रुक जाइए, आप रुक जाइए.
सर, माझा एक प्रश्न आहे की लोकांचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही आतापर्यंत चांगलं काम केलं, पण आता या वेळेला मतदारांचा प्रचंड रोष आहे, त्यांना त्रास आहे आणि त्यांची नावं गाळलेली आहेत किंवा दुबार आलेली आहेत.
सर. प्रश्न आहे
या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे ही निवडणूक आणखी पुढे ढकलावी यासाठी का आमच्यासाठी तुम्ही का प्रयत्न केला नाहीत?
सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस डेट दिलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये सर्व निवडणुका कंडक्ट करायच्या आहेत.
सर, प- एक प्रश्न असा आहे की अनेक वेळेला जा, इकडे सर, जात वैध प्रमाणपत्रामुळे अनेक वेळेला न्यायप्रविष्ट प्रकरणं होतात. मागच्या वेळेला ज्यांची मुदत संपली त्यांचे अनेक प्रकरणं न्याय प्रणालीमध्ये आहेत, वेटिंगला आहेत. मग असे जे उमेदवार आता फॉर्म भरतील ज्यांच्या कोर्ट मॅटर्स सुरू आहेत त्यांना आपण कशा पद्धतीने हे करणार आहात की त्यांनाही सहा महिन्याची मुदत देणार आहात?
नाही, याच्यामध्ये प्रोव्हिजन एकदम क्लिअर आहे की नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी नामनिर्देश निर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र असेल तर अडचण नाही आहे. मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नसेल, मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी त्यांनी स्क्रुटिनी कमिटीकडे अर्ज केला असेल आणि त्याची पावती जर दाखल केली तर नामनिर्देशन पत्र त्यांचं स्वीकारलं जाईल. मात्र ते जर निवडून आले तर त्यांना सहा महिन्याच्या आतमध्ये त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक राहील. सहा महिन्याच्या आतमध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांनी दिलं नाही तर त्या उमेदवाराची निवडणूक ही रद्द होईल.
सर, तुम्ही डबल स्टार डबल स्टार असणाऱ्या मतदारांबाबतीत बोललात सर.
नाही, आता ॲक्च्युली बेसिकली नाम निर्देशनाची जी प्रक्रिया आहे ती आमच्या परवीमध्ये आहे. एकदा तो निवडून आल्यानंतर गॅझेटमध्ये पब्लिकेशन झाल्यानंतर तिथे राज्य निवडणुकाचा रोल संपतो, त्याच्यानंतर रोल तो राज्य शासनाचा आहे.
सर सर दुबार मतदारांच्या बाबतीत इकडे एक मिनिट, दुबार मतदारांच्या बाबतीत तुम्ही म्हटलात की आम्ही त्यांना चिन्हांकित करणार आहोत, डबल स्टार देणार आहोत. अ, त्याची काही संख्या आपल्याला ठाऊक आहे का? तिची तिची मोजमा तिची मोजणी आपण केली आहे का?
ॲक्च्युली ही जी प्रक्रिया आहे ही ॲक्च्युली आम्ही टूल दिलेला आहे आणि दुबार म्हणजे त्याला स्टॅम्पिंग नाही, दुबार ते संभाव्य दुबार आहे, संभाव्य दुबार. आता संभाव्य दुबार आमचे कर्मचारी ज्यावेळेस त्या मतदारांकडे जातील तिथे शहानिशा करतील त्यावेळेसच कळेल की तो खरोखर दुबार आहे किंवा नाही आहे. त्याच्यामुळे ही संख्या ही संख्या आता मला सांगता येणार नाही, कारण की ही संख्या ही प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळी आहे. ती या सर्व नगरपरिषदांमध्ये ती वेगवेगळी ती संख्या आहे. आणि त्याच्यानंतर ही ॲक्च्युली ज्यावेळेस फायनल होईल, ज्यावेळेस हे संभाव्य दुबार मतदार आपण ॲक्च्युली व्हेरीफाय करू त्यावेळेसच ॲक्च्युली आपल्याला ही संख्या समजेल. आणि मतदानाच्या
सर, सर. एक प्रश्न इकडनं, गेल्या काही दिवसांपासून इलेक्शन कमिशनवर जोरदार टीका झालेली आहे, काही ठिकाणी पुराव्यांसहित प्रदर्शन झालेलं आहे, जसं की आदित्य ठाकरेंनी काही डिजिटलवर दाखवलं कशा प्रकारचे वोटिंग झालेले आहेत, Raj Thackeray ंनी रद्दी दाखवली ज्याच्यामध्ये दुबार मतदानाचं होतं. ही नेमकी चूक कोणाची आहे? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे, एका घरामध्ये अठ्ठेचाळीस लोक आहेत, बहात्तर लोक आहेत, तर ही नेमकी चूक कोणाची आहे? जर ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाची नाही आहे तर नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही, आता ॲक्च्युली जी मतदार यादी आहे, मतदार ही भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादी आम्हाला मिळाली.
म्हणजे ही चूक भारतीय निवडणूक आयोगाची आहे?
आमचे आमचे आम आमचे जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे.
मग एका घरात बहात्तर लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे?
काय
एका घरात बहात्तर लोकांची यादी आहे, सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ॲक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो, आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो, एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
मग त्याची शहानिशा कोण करतं?
साहेब,
सर, शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
ज्या ठिकाणी जागाच नाहीये त्या ठिकाणी मतदान ज्या ठिकाणी ज्या एक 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 ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत, मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, स्व- काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
सर, सर, एक- एका गोष्टीला एक मिनिट झालं का? वैभव
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक अ, प्राधि अ, ऑर्ग- अ, प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहे.
सर सर एक दुबार नावाच्या याच्यावरून जो आत्ता सगळ्यात मोठा वाद सुरू आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने अ, केंद्रीय निवडणूक आयोग अखत्यारीची जी लिस्ट आहे तीच आपण आता परत एकदा वापरतोय असं तुमचं स्पष्ट म्हणणं आहे.
सागर
मुळात यातल्या दुबार नावांच्या संदर्भात तुम्ही जे सांगताय की काही ठिकाणी डबल स्टार, ज्यांची नावं साम्य असेल, पत्ता साम्य असेल, त्यांच्या संदर्भातले स्टार असेल, तर अशांची साधारणतः संख्या तुमच्याकडे आली आहे का, किती आहे? आणि दुसरा मुद्दा,
नाही, ते मी ॲक्च्युअली संख्या सध्या मी सांगू शकणार नाही, कारण की आता ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया प्रत्येक जे रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांच्या स्तरावर सुरू आहे आणि त्यामध्ये ॲक्च्युली फिजिकल व्हेरिफिकेशन आणि मतदानाच्या दोन दिवस आधीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. मतदानाच्या दोन दिवस आधी एक्झॅक्टली आपल्याला दुबार मतदार किती आहेत एक्झॅक्टली, कारण की आता जे सॉफ्टवेअरने आयडेंटिफाय केलं ते संभाव्य दुबार आहेत, ते ॲक्च्युअल दुबार नाही, ते संभाव्य दुबार आहेत.
वाघमारे जी, एक सवाल ऐसे है, वाघमारे ji left side right side में देखिए आप.
सर, एक minute.
वाघमारे जी, वाघमारे जी, दिनेश जी, सवाल ये है, अपने देश का संविधान ये कहता है कि भले सौ लोग छूट जाए लेकिन एक बेगुनाह जो है उसे सजा नहीं होनी चाहिए.
हेलो. Hello. Hello.
सवाल यही है कि सारे पॉलिटिकल पार्टी, एक पार्टी छोड़कर सारे पॉलिटिकल पार्टी कह रही है कि इनका मतदान यहाँ हुआ है, इनका मतदान यहाँ हुआ है, ये घर में दस लोग रहते हैं, लोग रहते हैं, शौचालय में है. आप जवाब देते वक्त ऐसे जवाब दे रहे कि ये हमारी जिम्मेदारी नहीं है, ये दूसरे की जिम्मेदारी है. आपके अध्यक्षता में अगर ये चुनाव हो रहे हैं तो आपको ऐसे नहीं लगता कि ये चुनाव निष्पक्ष और किसी एक के ऊपर भी अन्याय नहीं हो? वो कितने हैं ये छोड़ दो, इसकी जिम्मेदारी आप लेते हैं नहीं लेते हैं क्या? और सवाल दूसरा ये है कि ये होते हुए भी आप चुनाव करवाना चाहते हो?
कोणत्याही पक्षावर अन्याय होणार नाही आणि कुठल्याही मतदारांवर अन्याय होणार नाही.
हिंदी में बोलिए सर, हिंदी में बोलिए.
जो मतदार योग्य आहे, मतदार यादीमध्ये आहे आणि ज्याची या मतदारांची तपासणी प्रिसाइडिंग ऑफिसर लेवलवर पण होते, तिथे त्यांना पोलिंग एजंट किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरला काही त्याच्यामध्ये डाऊट आला तिथे सुद्धा ते तपासणी करू शकतात.
सर सर, sir,
सर, एक प्रश्न आहे. Raj Thackeray, Uddhav ठाकरे यांची तुमच्यासोबत
एक मिनिट, जो आप बता रहे हैं सर,
औपचारिक प्रश्न
काही दिवसांपूर्वी बैठक झाली होती, या
वाघमारे जी, वाघमारे जी,
सर,
बैठकीमध्ये त्यांनी काही मागण्या ठेवल्या होत्या तुमच्याकडे.
सर, आप जो कह रहे हैं कि जो संभाव डुप्लीकेट वोटर्स हैं उनकी संख्या कितनी है और आप कितने तारीख तक इनको चिन्हित कर पाएंगे, क्योंकि आप दो तारीख को ही वोटिंग लेने की बात कर रहे हैं।
काय नाही, मतदानाच्या मतदानाच्या दोन दिवस आधी एक्झॅक्टली जे फिगर्स आहेत ते अभी मेरे पास अप्रॉक्सिमेट फिगर नहीं है.
हा सर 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 Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी तुमच्यासोबत एक बैठक घेतली होती.
आपण
काही मागण्या त्यांनी तुमच्याकडे ठेवल्या होत्या, त्या तुम्ही पूर्ण करणार आहात का आणि या बैठकीचं पुढे नेमकं काय झालं?
सर्व पक्षाची बैठक, सर्व पक्षाच्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही भारत निवडणूक आयोगाला प्रस्ताव पाठवलेला आहे पंधरा ऑक्टोबरपर्यंतची यादी द्यायला. त्याला अजूनपर्यंत रिस्पॉन्स नाही आहे. मी आधी सांगितलेलं आहे ते.
वाघमारे साहेब, आपण पंधरा
सर, आपण जी निवडणूक जाहीर करत आहात ही राजकीय पक्ष आणि मतदार यांच्यासाठी आपण ती निवडणूक जाहीर
सर सर सरकार सरकारी औपचारिक प्रश्न
कोई एक एक पूछे कोई.
करतोय.
हाँ,
सर सर एक मिनटं. आपण जे उत्तर देत आहे, सरकारी औपचारिक उत्तर देत आहे, लोकशाही वाचवण्यासाठी बॅलेट पेपरवर वोटिंग का होत नाही? आणि जी मतदानाची यादी आहे तिथं जेवढे सर्व बसलेत किंवा तुम्हालाही माहिती आहे, जे वोटिंगची जी लिस्ट आहे किंवा जे लोकांची नावाची गोंधळ आहे तो कंप्लीट जो होत नाही, आधार कार्डशी वोटिंग कार्ड लिंक होत नाही, तो पण तुम्ही मतदान का घेण्याची काय करताय?
हे बघा, दोन हजार पाचमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपण आणली. दोन हजार पाचमध्ये दोन हजार पाचमध्ये अधिनियमामध्ये तरतूद केली इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची. याशिवाय इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या संदर्भात वेगवेगळ्या सन्माननीय न्यायालयामध्ये पिटिशन दाखल झालेलं आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत न्यायालयाने निर्वाळा दिला आहे की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर योग्य आहे. आपल्या कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची तरतूद आहे.
आणि मतदानाची याद्या योग्य आहेत असं तुम्हाला वाटतं का?
सर, एक दुसरा एक दुसरा प्रश्न असा आहे की जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे दुबार मतदारांचा, आणि नागरिकांकडून पण काही या संदर्भामध्ये आपल्याकडे मागणी केलेली आहे, राजकीय पक्षांकडून पण मागणी केलेली आहे, कारण तेच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवितात.
सर एक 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 मिनिट एक मिनिट, मतदानाच्या याद्या योग्य आहेत का?
मग अशा बाबतीत जर त्यांच्या मनामध्ये शंका असेल आणि आपण म्हणताय की मतदार यादी ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तुम्ही अडॉप्ट करता, तर याच्यामध्ये ज्या शंका आहे किंवा ज्या तक्रारी आहे त्याबाबत आपण केंद्रीय निवडणूक आयोगांकडे काय मत मांडलेलं आहे, त्यांच्याकडून काय मत आलेलं आहे की नाही आहे, नसेल आलं तर पुन्हा आपण त्याच्यावरती काय भूमिका घेणार आहात?
नाही, सर्वपक्षीय शिष्टमंडळाने महत्त्वाची जी मागणी केली होती की त्यांनी पंधरा ऑक्टोबरपर्यंत मतदार यादी मागितलेली होती आणि ती आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे मा मागणी केलेली आहे. त्याचं उत्तर अजून आलेलं आहे.
वाघमारे साहेब, आपण व्हीव्हीपॅट दोन हजार सतरामध्ये वाघमारे साहेब दोन हजार सतरामध्ये आपण नांदेडमध्ये
वाघमारे साहेब, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब इकडे पुढे. वाघमारे साहेब, वाघमारे साहेब,
एक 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 जण विचारा कृपया.
दोन दोन हजार दोन हजार सतरा
वाघमारे साहेब पुढं, वाघमारे साहेब
वाघमारे साहेब, एकदा लेफ्ट ने घ्या.
दोन दोन
एक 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 मिनिट.
मोरे साहेब, एकदा लेफ्ट ने घ्या, एकदा राईट ने घ्या.
हजार वाघमारे साहेब दोन हजार सतरामध्ये आपण व्हीव्हीपॅट नांदेडमध्ये पाय
वाघमारे साहेब पुढं.
पुढं.
हो,
नाही,
नाही, एक मिनिट, सगळ्यांना विचारू द्या, बाकीचे राहिले त्यांचं होऊ देत ना, होऊ देत सगळ्यांना एक एकदा होऊ देत.
उनको उनको
वाघमारे साहेब,
थांबा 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 थांबा.
दोन हजार सतरामध्ये दोन हजार सतरामध्ये राज्य निवडणूक आयोगाने
तुम्ही आवाज आवाज नाही तुमचा आवाज आवाज हां,
सुरेंद्र, आवाज नाही, आवाज.
दोन हजार सतरामध्ये राज्य निवडणूक आयोगाने व्हीव्हीपॅटचा वापर पायलट प्रोजेक्ट म्हणून नांदेडमध्ये केला होता. तर आता व्हीव्हीपॅटचा तर आता या
व्हीव्हीपॅट नाही बघा, हां, व्हीव्हीपॅट जे आहे, व्हीव्हीपॅट एक तर नंबर वन, एक मिनिट मला उत्तर देऊ. व्हीव्हीपॅट जे आहे, व्हीव्हीपॅट आपल्या कुठल्याच अधिनियमामध्ये नियमामध्ये व्हीव्हीपॅटची तरतूद नाही आहे, नंबर वन.
आपल्या काही स्थानिक स्वराज्य संस्था, तुरळक काही स्थानिक स्वराज्य संस्था सोडून इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मल्टी मेंबर मल्टी पोस्टची तरतूद आहे. म्हणजे महापालिकेमध्ये चार मेंबर आहेत, नगर परिषदमध्ये दोन आहेत, हां, आणि जिल्हा परिषदमध्ये एक विभाग एक गण. आणि अशी जी मल्टी मेंबर मल्टी पोस्टसाठी व्ही व्ही पॅट मशीन सध्या अस्तित्वात नाही आहे. सर्व स्टेट इलेक्शन कमिशन्सची टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी यामध्ये स्थापन झाली आहे आणि त्या टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटीने व्ही व्ही पॅट संदर्भात टेक्निकल स्पेसिफिकेशन अजूनपर्यंत निश्चित केलेले नाही आहे आणि या दृष्टीने व्ही व्ही पॅटचा वापर आपण या निवडणुकीमध्ये करणार नाही.
आपण
वाघमारे
वाघमारे साहेब, वाघमारे
केंद्रीय निवडणूक
sir, Waghmare sir,
साहेब, Waghmare साहेब, वाघमारे साहेब,
आयोगाकडे पंधरा ऑक्टोबर पंधरा October
Waghmare sir, sir,
Waghmare साहेब,
पंधरा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबर पर्यंतची आपण वोटर्स लिस्ट मागितलेली आहे, तर हे जे एक जुलैचा जो कट ऑफ डेट आहे तो उर्वरित निवडणुकांसाठी जर त्यांनी लिस्ट दिली तर हा कट ऑफ डेट जी आहे ती वाढून पंधरा ऑक्टोबर होईल का?
एक एक हां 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 हं? हं, काय? हां, नाही, आता ॲक्च्युली पंधरा ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी आम्हाला प्राप्त झाली तर कट ऑफ वाढवण्याबाबत योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. मात्र अजूनपर्यंत आम्हाला ती यादी काही प्राप्त झाली नाही.
Waghmare sir, sir एक सवाल यह है कि आपने कहा कि जो डबल वोटर्स हैं उधर दो बार स्टार मार्क करेंगे और अंडरटेकिंग लेंगे, उसके बाद गारंटी क्या है कि वो आदमी या उनके नाम पर कोई दूसरा आदमी जाकर वोट नहीं करेगा?
Waghmare साहेब, दुबार मतदार, दुबार
यही सबसे बड़ा सवाल जो है विपक्ष की ओर से भी पूछा जा रहा है. तो केवल अंडरटेकिंग लेना है या उसके आगे आप लोग क्या करने वाले हैं, ये एक सवाल है.
देखो, एक्चुअली दुबार मतदार के लिए अंडरटेकिंग तो एक है, लेकिन जो अधिनियम नियम में जो तरतूद है आइडेंटिफिकेशन के बारे में, अगर कुछ यहाँ पे डाउट आता है आइदर प्रिसाइडिंग अफसर को या पोलिंग एजेंट को, तो वहाँ पे समरी इंक्वायरी करने की पावर प्रिसाइडिंग अफसर को है. और अगर उनको वहाँ पे अगर ऐसा दिखाई दिया कि वो समझो बोगस वोटर्स है तो उसको वो वोट नहीं करने देते.
लेकिन सर, दूसरे दूसरे जो पोलिंग बूथ रहेगा, क्या उसको इन्फॉर्म किया जाएगा कि ये अ, जो वोटर है वो दोनों तरफ रजिस्टर है
Sir, sir, sir.
हाँ, वो वहाँ पे वहाँ पे मार्क रहेगा, वहाँ पे मार्क रहेगा.
ऑलरेडी? इसने एग्जैक्टली वही।
Yes,
Sir, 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 the, the basic demand of the opposition leaders who have met you and the C E O of the Maharashtra, they were asking for a special summary revision before to carry out this local body elections.
Sir, sir, इधर.
And I think the C E O has already written a letter to the Election Commission of India.
हाँ.
Uh, is there any response from the Election Commission of India? If not, then why state is in a hurry to carry out these elections?
regarding what?
Uh, there is already, uh, the state has, the opposition parties have asked for a special summary revision before going ahead with this election. And I think a letter has been communicated with the E C I.
No, see, actually, as far as the summary revision is concerned, that is not our jurisdiction. Summary revision is a jurisdiction of, huh.
No, that is what I'm asking you, sir. Is there any response from the E C I? Like the C E O has already written to the E C I.
Hmm.
And, uh, this is what the opposition was demanding, to hold the election till the time this...
No, actually, no communication, no communication by E C I about either summary revision or intensive revision to us.
Uh,
Sir, sir, you have announced election program till आपने इलेक्शन प्रोग्राम दस दस दिसंबर तक अनाउंस किया है.
Waghmare Saheb, Waghmare Saheb,
म्युनिसिपल कॉर्पोरेशन के चुनाव कब होंगे और इकतीस जनवरी के अंदर आप ले पाएंगे, ये आप कॉन्फिडेंट है क्या?
इकतीस जा इकतीस जनवरी के अंदर हमको सब इलेक्शन लेना है, माननीय सुप्रीम कोर्ट के ऑर्डर से. All elections has to be conducted by thirty first January under any circumstances.
Waghmare साहेब, बरेच मतदार, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब इकडे इकडे वाघमारे साहेब स्ट्रेट.
सर आपण सर
वाघमारे साहेब, बरेच मतदार असे असतात ज्यांची यादीमध्ये नावं नसतात.
See, see, number one, Honorable Supreme Court has given mandate to take the, all the election before thirty-first January twenty-six. I have to follow that order. And we have taken appropriate measures as far as the voting list is, uh, voters list is concerned, that I have already elaborated in detail.
आपण आपण दुबार मतदारांसंदर्भात आपण वाघमारे साहेब, आपण दुबार मतदारांसंदर्भात बरेच काही बोललात.
सर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किती?
ज्यांची नावं अप्लिकेशन करून सुद्धा मतदार यादीमध्ये येत नाही त्या मतदारांसंदर्भातला तुमचा निर्णय काय आहे आणि दुबार मतदारांसंदर्भातला तुम्ही जो सांगताय तो पूर्ण कन्फ्युजन निर्माण करणार आहे. संबंधित प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा रिटर्निंग ऑफिसर हे कसं ठरवणार की तो डबल स्टार लागलेला आहे, तर त्याच्याबद्दल कन्फ्युजन निर्माण करणार आहे साहेब, वादावादी होऊ शकते बऱ्याच वेळा असं आपण बघितलंय. याची निश्चित याची एकंदरीतच जबाबदारी तय करायला पाहिजे.
नाही, जिथे अ, संभाव्य दुबार मतदार आहेत तिथे डबल स्टार आहेत आणि ते मतदार यादीमध्ये ती नोंद आहे. याशिवाय ज्यावेळेस तो मतदार ॲक्च्युली पोलिंग स्टेशन इंडिकेट करेल ती सुद्धा नोंद त्याच्यामध्ये घेण्यात येईल आणि त्याच्यामध्ये इतर ठिकाणी त्याचं नाव जिथे जिथे येते त्यावेळेस तो कुठल्या मतदान केंद्रामध्ये आणि कुठल्या पार्टमध्ये तो मतदान करणार आहे हे सुद्धा इंडिकेट केलं जाईल. त्याच्यामुळे त्यांनी एका मतदान केंद्रामध्ये ऑप्शन जर दिला तर दुसऱ्या मतदान केंद्रामध्ये तिथल्या ज्या working copy of electoral roll राहील त्याच्यामध्ये ती नोंद राहील की हा वोटर जो आहे या मतदान केंद्रामध्ये वोट करणार आहे.
सर सर तुम्ही म्हणताय की संभाव्य, <clears throat> तुम्ही
Sir
हा, एक last last question, last two
म्हणताय की संभाव्य,
sir sir sir
questions, last two questions, last two question.
तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय की
नाही, तुम्ही तुमचं झालं.
sir sir
हा, या या
तुम्ही म्हणताय की संभाव्य मतदारांचा आम्ही क्रॉस चेक करतोय, पण संभाव्य तुम्ही कशाच्या आधारावर ठरवत आहात आणि विरोधकांनी जी यादी दिली आहे किंवा उदाहरणं दिलेली आहेत
हां. ॲक्च्युली ऑलरेडी ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने एक ॲक्च्युली आमच्याकडे एक टूल आहे, त्या टूलच्या आधारे आम्ही संभाव्य दुबार मतदार ऑलरेडी मतदार यादीमध्ये मार्क झालेले आहे, त्याला स्टार स्टार आम्ही त्याला मार्क केलेलं आहे.
आणि हेच टूल तुम्ही कॉर्पोरेशन इलेक्शनसाठी सुद्धा वापरणार आहात का? त्याच्यासाठी झेडपीसाठी पण वापरणार आहात?
सर्व स्थानिक स्वराज्य संस्थासाठी सेम टूल वापरणार आहे.
sir sir sir
Waghmare साहेब, शेवटचा प्रश्न.
शेवटचा शेवटचा प्रश्न, शेवटचा
sir sir sir
वाघमारे सर, वाघमारे sir,
शेवटचा प्रश्न
sir sir sir
Waghmare sir, माझा एक प्रश्न आहे. दुबार तिबार हे जे मत मत मत
sir खाली बसा, खाली बसा.
काय समजलं?
मनपा आयुक्त
तीन सालपेक्षा जास्त जास्त झाले त्या आयुक्तांची बदली.
सर, जिथे मनपा आयुक्त तीन वर्षापेक्षा जास्त झालेले आहे ते ॲक्च्युली त्यांची बदली करण्यासंदर्भात ऑलरेडी मुख्य सचिव महोदयांना आम्ही कळवलेलं आहे. जर झाली नसेल तर will take up that issue.
Waghmare साहेब, एक शेवटचा प्रश्न घेतो.
सत्ता पक्ष सत्ता
Okay,
प्रश्न असा आहे, वाघमारे साहेब,
सर, वाघमारे साहेब.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.